नमस्कार, आपण आहोत आज नगीना पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या गावामध्ये. आणि ह्या ठिकाणी 2 महिन्यापूर्वी बॅच सुरू झालेली. आज फक्त 2 दिवसावर ही बॅच संपणार आहे अजून. तर ह्या महिलांचं जे मत आहे, हे मत तर आपण ऐकून घेणारच आहोत. पण ह्या ज्या महिला दिसत आहेत तुम्हाला, यांच्यापैकी एकीलाही ब्लाऊज शिवता येत नव्हतं. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना मशीन म्हणजे काय हे बऱ्याच जणीला माहीत नव्हतं. आणि या ठिकाणी आपण इथं क्लास घेतलेला आहे आणि यांचं मत काय तर हे आपण जाणून घेऊ.
नगीना पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आणि आतापर्यंत आम्हाला सरांनी खूप छान समजून घेतलं आणि ब्लाऊज तर एकदम छान शिकवले. सुरुवातीला काही जमत नव्हतं, म्हणजे असे परफेक्ट येईन का नाही एवढं कॉन्फिडन्स नव्हता. सरांनी समजून सांगितल्यामुळे कॉन्फिडन्स आला आणि कॉन्फिडन्सने आम्ही ब्लाऊज शिकायला सुरुवात केली तर जमत आहे आता. आधी काहीच येत नव्हतं, म्हणजे माहीत पण नव्हतं ब्लाऊज कसं शिवतात, कसं जोडतात. आता ते सगळं जमायला लागलं. गळ्याची मापं कशी काढायची, सरांनी प्रत्येक गोष्ट बारकाईने लक्ष देऊन सांगितली. जे जमत नव्हतं ते सगळं सरांनी सांगितलं. आणि मेन गोष्ट म्हणजे चुकलं तर समजून सांगितलं की असं नाही, आता मी शिकवलेलं आहे, नंतर नाही सांगणार. ते सर्व सरांनी एकदम व्यवस्थित सांगितलं. आणि गळ्याचे माप वगैरे नवीन डिझाईनचे आम्ही जर रिक्वेस्ट केली की सर आम्हाला हे पाहिजे नाहीत, तर असे आडीवेडी नाही घेतले की सातच प्रकारच्या बाया आहेत. म्हणजे प्रत्येक आम्ही जे म्हटलं ते सरांनी व्यवस्थित शिकवलं, समजून सांगितलं. आम्ही जी नवीन बाई सांगितली होती, रिक्वेस्ट केली होती सरांना, पण त्यांनी जास्त आडेवेडे न घेता ती शिकवून सांगितली. आणि आम्ही म्हणजे आता परफेक्ट ब्लाऊज शिकतोय, शिकलेत म्हणजे शिवलेले आहेत आम्ही सर्व ब्लाऊज एकदम मापात परफेक्ट बसतायत. घरचे पण खुश आहेत की यायला लागलं. वाटलं नव्हतं घरच्यांना पण काही यायला जमत. घरचे म्हणत होते बरं करायचं तर करून बघा, पण आता व्यवस्थित.
साळुंके, मी नगीना पिंपळगाव इथे राहते, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. आम्हाला सुरुवातीला सरांनी मापक कसे घ्यायचे ते शिकवले. तर काहींना टेप धरता येत नव्हतं, सरांनी टेप कसं धरायचं ते शिकवलं. त्यानंतर मापं घ्यायला शिकवले. त्याच्यानंतर सरांनी पेपर कटिंग शिकवली सगळ्यात पहिले. त्यानंतर ब्लाऊजवर मापं ठेवायला कसे ते ठेवायचे शिकवले. त्यानंतर ब्लाऊज कटिंग शिकवलं. त्याच्यानंतर ब्लाऊज कसं जोडायचं ते पण सांगितलं, कोणते पार्ट कुठं कसे जोडायचे ते सांगितले. त्यानंतर ब्लाऊज शिवून दाखवला. त्याच्यानंतर आम्हाला पहिल्यांदा ब्लाऊज काहीच येत नव्हतं. नंतर आम्हाला आमच्यावाले परफेक्ट येत नव्हते. आताचे गळे बिळे व्यवस्थित बसत्या आणि सरांनी सात प्रकारच्या बाया शिकवल्या, त्या पण म्हणजे जमत्या आम्हाला.
पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर. पहिले आम्हाला टेप धरता येत इयत्ता आठवीत.
तू कितवीत ते सांग पहिले.
पहिले आम्हाला टेप धरता येत नव्हतं. सरांनी टेप धरायला शिकवलं. पेपर कटिंग जमत नव्हती, मापं टाकता येत नव्हते. सरांनी मापं टाकायचे शिकवले, मशीन चालवायचे शिकवलं. पहिले आम्हाला ब्लाऊज जमत नव्हते. सरांनी दमा दमानं आम्हाला शिकवले. आम्हाला आत्ता परफेक्ट ब्लाऊज यायला लागले.
तू शिवलेलं ब्लाऊज घे हातात.
कोणतं ब्लाऊज आहे ते पण सांग.
सर यांनी आम्हाला खूप छान शिकवलं आहे. आमचे ब्लाऊज एकदम बेस्ट आलेले आहेत. छान होतं, आम्हाला काहीच कळत नव्हतं. सरांनी आम्हाला खूप मस्त एक व्यवस्थित शिकलेलं आहे. म्हणजे मापं पण घेता येत नव्हते आम्हाला. सरनी हाताने मापं घेऊन दाखवले, मग आम्हाला एकदम व्यवस्थित यायला लागली. मग ब्लाऊज कापणी शिकवली, आधी पेपर कटिंग शिकवली, मग ब्लाऊज कापणी शिकवली, मग ब्लाऊज शिवून दाखवलं सरनी. मग
सुदर्शन आहिरे आहे, गाव नगीना पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. आमच्या सरांनी आम्हाला सुरुवातीला आम्हाला टेप धरता येत नव्हता, तर सरांनी सुरुवातीला आम्हाला टेप कसं धरायचा ते शिकवलं. त्यानंतर आम्हाला पेपर कटिंग शिकवली, पेपरवर माप कसे घ्यायचे ते शिकवले. त्यानंतर पेपर कटिंग शिकवली. पेपर कटिंग शिकवल्याच्या नंतर पिसावर कसं माप टाकायचं ते शिकवलं. त्यानंतर सरांनी आम्हाला काय शिकवलं? पीस कट करायचं शिकवला. नंतर ब्लाऊज शिवून दाखवलं. सुरुवातीला आम्हाला काहीच येत नव्हतं, पण सरांनी आम्हाला कॉन्फिडन्स असा दिला की तुम्हाला पूर्ण
तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. मला पहिले मशीन चालवायला येत नव्हती. सरांनी मशीन चालवायला शिकवली, मापं घ्यायला शिकवले, पेपर कटिंग शिकवली, ब्लाऊजवर मापं कसे ठेवायचे ते शिकवले, ब्लाऊज कट करून दाखवलं, शिवून पण दाखवलं आणि आता ब्लाऊज एकदम व्यवस्थित येतं आहे. सरांनी बाह्या सांगितल्या आणि गळेसुद्धा कट करून.
पिंपळगाव, तालुका वैजापूर, जिल्हा छत्रपती संभाजी. कसे घ्यायचे ते शिकवले. त्यानंतर पेपर कटिंग शिकवली. पेपरवर कसे माप ब्लाऊजचे पीस ठेवायचे ते समजून सांगितलं. मग ते आम्ही कटिंग केली. मग त्यानंतर आम्हाला सर्वप्रथम आम्हाला वन टक्स, फोर टक्स हे ब्लाऊज शिकवलं सरांनी. मग त्यानंतर कटोरी ब्लाऊज शिकवलं. मग आम्हाला नंतर पुढे चालून अस्तरचे ब्लाऊज शिकवले सरांनी. बाहेर चांगले गळ्यांचे आकार दिले.